न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जखणगाव येथे हिंदू कुटुंबावर हल्ला. ओबीसी व्हिजेएनटी जनमोर्चा आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. जखणगाव येथे 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर हिंदू कुटुंबियांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. जखणगाव येथील काळे कुटुंबियांना संरक्षण मिळावे आणि मारहाण करणाऱ्या आरोपींना कठोर शासन करून तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन ओबीसी व्हिजेएनटी जनमोर्चा आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देण्यात आले. याप्रसंगी भाजपा प्रदेश सदस्य वसंत लोढा, ओबीसी व्हिजेएनटी जनमोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, आकाश निर्भवने, ओमकार लेंडकर, बारा बलुतेदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष माऊली मामा गायकवाड, रुद्रेश अंबाडे, देविदास मुदगल, अनिल निकम, मुकुल गंदे, रोहित पठारे, राजेंद्र पाडोळे, अनिल इवळे, बंटी डापसे, संदीप शिंदे, सतीश कानगावकर, भास्कर चौधरी, ऋषिकेश पठारे, रमेश कदम, संदीप शिंदे, तबाजी काळे, मनोहर काळे, संतोष गरवाडवे आदींसह जखणगाव येथील नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल रात्री जखणगाव या ठिकाणी एका हिंदू मुलीला, 14 वर्षाच्या मुलीला राज हसन शेख या मुलानं रात्रीच्या वेळेस पाण्याची मोटर बंद करण्याकरता ती घराच्या बाहेर आली, तर ह्या राज हसननं तिला बाजूला बोलवलं. बाजूला बोलवल्यावर तिचं तोंड दाबलं आणि तिला तो बाजूला घेऊन जायला लागला. त्यावेळेस त्या मुलीनं आरडाओरड केल्यामुळे जवळ तिचे आई वडील त्या ठिकाणी राहत असत होते, ते सगळे आई वडील, तिचे भाऊ हे सगळे बाहेर आले आणि तिच्या आरडाओरडामुळं तो हसन शेख पळून गेला. त्याच्यानंतर त्या हसन शेखनी पळून जाताना, त्या राजू शेखनी पळून जाताना तिथं असलेली एक फरशी उचलली आणि त्या मुलीला मारली. त्या मुलीला जवळपास 10 टाके पडलेत. ती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट आहे. त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. आरोपी अद्यापर्यंत अटकेत नव्हते, म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना आम्ही ओबीसी व्हिजेएनटी जनमोर्चा या मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सर्व जखणगावचे मुलीचे चुलते, मुलीचे वडील आणि मुलीचे त्या गावातले काही रहिवासी यांच्यासह सर्व हिंदू संघटनांच्या माध्यमातून आता माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलंय. त्यांनी ताबडतोब ॲक्शन घ्यायला लावली. 10-15 मिनटं आमची त्यांच्याबरोबर चर्चा चालू असतानाच त्यांना ताबडतोब त्या PSIचा फोन आला आणि आम्ही मुख्य आरोपी पकडलेले आहेत. बाकीचे ते आरोपींचे भाऊ, त्याचे आई वडील, त्यांना पण आज आम्ही पकडतो, आपण शांतता ठेवावी. पोलिसांनी ताबडतोब त्याच्यात दखल घेतली आणि त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं या नगर शहरामध्ये किंवा नगर शहराच्या आजूबाजूच्या गावामध्ये ह्या अशा छोट्या मोठ्या घटना घडून याच्या शहरातलं आणि गावातलं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे तो हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं आहे आणि ताबडतोब ॲक्शन घेण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.